महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ नाशिक शहरात ठिकठिकाणी जनसंवाद मेळावा आयोजित करण्यात आल्यानंतर आता राजाभाऊ वाजे यांनी होम टू होम जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या सिडकोतील प्रभागात शिवसेनेची मशाल मतदारांपर्यंत पोहोचविण्यासाठी शुक्रवारी सकाळपासूनच महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे, माजी महानगर प्रमुख देवानंद बिरारी, माजी नगरसेविका शीतल भामरे, युवा नेते दीपक बडगुजर, सुभाष कायधणी यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांनी जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या प्रभागात प्रचार दौरा केला. या प्रचारादरम्यान ठिकठिकाणी महिलांनी उमेदवार राजाभाऊ वाजे यांचं औक्षण करून त्यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या.
ते महायुतीची पूर्ण खिचडी झालेली आहे. तीन पक्षांचं सरकार त्यांनी स्थापन केलं. सरकार स्थापन करताना आनंद वाटला त्यांना, परंतु आता प्रत्येकाचे अपेक्षा भंग होत आहेत आणि कृतीतनं ते दिसून येते. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांची त्यांच्याबद्दल जास्त बोलण्यापेक्षा एकमेकाबद्दल संशय आणि संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यामुळे त्यांचा उमेदवार निश्चित होत नाही. आणि मला असं वाटतं की जरी झाला तरी तीन पक्षाचे तोंड तीन दिशेला असतील आणि एकत्रीकरण होणार नाही. तसं महाविकास आघाडीची वज्रमूठ आहे आणि निश्चितपणाने ही वज्रमूठ ताकदीने उतरेल निवडणुकीमध्ये आणि राजाभाऊंचा विजय होईल.
भाऊ, आतापर्यंत दहा इच्छुकांची नावं आली समोर महाविकास आघाडीकडून, एकही नाव निश्चित झालेलं नाही. नेमकं कारण काय असतं यामागे?
नवीन एक उमेदवार शोधता येते आणि आर एस एस आणि शिंदे गट यांच्यामध्ये साधारणतः एक वाच्यता नाही, एक मत नाही. त्यामुळे मला वाटतं की उमेदवार निश्चित करताना बरंच त्यांनी कसरत करावी लागते. अंतिम निर्णय काय होईल ती आपण अपेक्षा करूया. नाही, मतदान करायला नागरिक सर्व इच्छुक आहेत. उमेदवाराची ओळख झालेली आहे. राजाभाऊ वाजेंचं जे काम सिन्नरमध्ये विधानसभेमध्ये प्रत्येकाने बघितलेलं आहे आणि तेच त्या टाईपचंच लोकसभेमध्ये कामकाज चालतं. इकडचं सदन काय आणि इकडचं सदन काय, नागरिकांचे प्रश्न बऱ्यापैकी सारख्या टाईपचे असतात आणि राजाभाऊंनी केलेलं काम विधानसभेमधलं ते प्र प्रत्येकाने बघितलेलं आहे. त्यामुळे लोकसभेमध्ये उत्कृष्ट काम करतील अशी सर्व नागरिकांची अपेक्षा आहे. आणि मतदानाची वीस तारखेची वाट बघतायत. महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊचं चिन्ह आहे, मशाल चिन्हावर मतदान करून प्रचंड विक्रमी मताने राजाभाऊ विजय होतील, तो आत्मविश्वास आमच्यामध्ये आहे.
प्रतिसाद चांगला आहे, उत्तम आहे. लोकांच्या काही अपेक्षा आहेत ते लोक बोलून दाखवत आहेत.
जरूर त्याच्यावर विचार आम्ही सर्वजण करतो.
सिन्नरचे माजी आमदार असलेल्या राजाभाऊ वाजे यांना नाशिकमध्ये दुसरीकडे अद्याप महायुतीला उमेदवारही जाहीर करता आलेला नसल्यानं राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे.